युवा उद्योजक आकाश कातोरे यांनी दाखवली खरी माणुसकी, संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. आकाश कातोरे यांचा अनोखा वाढदिवस साजरा. युवा उद्योजक आकाश कातोरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर विद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना जेवण देऊन सामाजिक बांधिलकी जपली. या उपक्रमात सुनील भाऊ सोनवणे यांनीही सहभाग घेत विद्यार्थ्यांबरोबर आनंदाचा क्षण अनुभवला. आकाश कातोरे यांनी वाढदिवस साजरा करताना विविध सामाजिक उपक्रमाद्वारे समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या प्रसंगी मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
आज आमचे जिवलग मित्र, कौटुंबिक संबंध असलेले सुनील भाऊ सोनवणे यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या मुकबधीर विद्यालय व वसतिगृह सावेडी येथे आपल्या या छोट्याशा लहान मुलांना जेवणाचा अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवला. त्यासाठी मी सुनील भाऊ यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्व मित्रपरिवारांनी असेच सामाजिक आणि समाजाच्या हिताचे कार्य करत राहावे अशी मी आपल्या सर्व मित्रपरिवाराला आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.